अयोध्येतून प्रभू श्रीरामाचं धनुष्यबाण घेऊन राहुल शेवाळे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. बाळासाहेब स्मारक यांच्या स्मारकावर येऊन त्यांनी हा धनुष्यबाण जो आहे तो सर्व कार्यकर्त्यांसोबत बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सुद्धा दाखवलेला. आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. हा सगळा अनुभव नेमका कसा होता?
हा अनुभव एकदम ऊर्जा देणारा होता आणि माझं भाग्य आहे, शिवसेनेतर्फे मी पहिल्यांदाच अ, अयोध्यामध्ये दर्शनाला त्या ठिकाणी गेलेलो. जगद्गुरू आचार्य परमहंस यांनी मला तिकडे आमंत्रित केलं होतं आणि त- भव्य श्री राम मंदिरामध्ये गर्भगृहामध्ये मला प्रभू श्रीरामाचा धनुष्यबाण मिळाला, हे मी आयुष्यात माझं खूप भाग्य समजतो. आणि शिवसेनेच्या दृष्टिकोनातून दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि धनुष्यबाण, ज्याच्यामुळे शिवसेना मोठी झाली आणि ज्याच्यामुळे सर्वांना राजकीय यश प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे न्यायचा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी संकल्प केलेला आहे. धनुष्यबाण पण आमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे आणि जे धनुष्यबाण प्रभू श्रीरामाचं धनुष्यबाणच मला र- भव्य श्री राम मंदिराच्या गर्भगृहामध्ये सर्व महंतांनी आणि संतांनी मला दिलं, ही एक अनोखी भेट रामनवमीच्या दृष्टिकोनातून आमच्या सर्व शिवसैनिकांचं आहे, कारण शिवसैनिकांच्या वतीने मी सगळं गेलो होतो. म्हणून ते प्रभू श्रीरामाचं धनुष्यबाण आदरणीय अ, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर आणून त्या ठिकाणी आम्ही समर्पित केलेलं आहे, कारण त्यांच्यामुळे आम्ही सर्वजण मोठे आहोत. त्यामुळे ही एक शिवसेना प्रमुखांची पण एक इच्छा पूर्ण झाली, त्याचं एक प्रतीक म्हणून हे शिवरामाचं धनुष्यबाण आहे.
ये वाला लेते हैं.
Inverter A C.
आप गैम्बलर हो ना?
गैम्बलर?
जुआ खेलते हो ना?
तुम जुआ खेलते हो?
अरे नहीं, ये तो कुछ भी बोले जा रहे हैं.
इतनी महंगी और नाजुक एसी खरीद कर स्टेबलाइजर नहीं लोगे तो ये जुआ नहीं हुआ तो क्या हुआ?
सिर्फ एक फ्लक्चुएशन आपके इन्वर्टर एसी के पार्ट्स को डैमेज कर सकता है. उसे we guard से सुरक्षित रखिए. V Guard, India number one stabiliser.
नक्कीच आज हजारोच्या संख्येनं सर्व शिवसैनिक या ठिकाणी पोहोचले, स्वतः आमदार साहेब पण आपल्यासोबत आहेत. त्यामुळे कुठेतरी मनामध्ये एक आश्वासन मिळालेलं आहे, आत्मविश्वास दांडगा झाला आहे की आता विजय निश्चित आहे, सुनिश्चित आहे.
आज हजारो शिवसैनिक, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टी बाकी महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. याच्यामुळे खूप ऊर्जा आणि एवढा उत्साह मिळाला की महाराष्ट्रातले सर्व शिवसेनेचे उमेदवार असेल, महायुतीचे पण बी जे पीचे सगळ्याचे उमेदवार, त्यांना खऱ्या अर्थाने हा आशीर्वाद आहे आणि प्रभू श्रीरामाचा अ, शिवधनुष्य ब- धनुष्याचा हा आशीर्वाद आहे. त्यामुळे प्रभू श्रीरामानेच रामनवमीला महायुतीच्या सर्व उमेदवारांना हा आशीर्वाद दिलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आपण पाहतोय की मशाल विरुद्ध धनुष्यबाण असा सामना रंगणार आहे, त्यामुळे धनुष्यबाण नेमकी कशा पद्धतीनं आपली भूमिका बजवेल असं तुम्हाला वाटतं?
धनुष्यबाणाचं महत्त्व हे प्राचीन काळापासून आहे आणि प्राचीन काळातच आपला इतिहास, आपलं पौराणिक जे आपण कथा ऐकल्या असेल, रामायण महाभारतापासून धनुष्यबाणाची ने एक वेगळी भूमिका बजावलेली आहे. विनाशकारी शक्तीचा नाश केलेला आहे धनुष्यबाणाने. त्यामुळे हे प्रभू श्रीरामाचं धनुष्यबाण आहे, हे कोणाला पेलवणार नाही. हे केवळच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना आहे आणि त्या शिवसैनिकांनाच हे पेलवणार आहे, म्हणून ते मला काल दिलेलं आहे आणि म्हणून आज शिवसेना प्रमुखांना आम्ही ते समर्पित करत आहोत.
नक्कीच बरेचसे ओपिनियन पोल येतात, ते तीनशे सत्तर देशामध्ये दाखवत आहेत एन डी एला, महाराष्ट्रामध्ये सत्तावीस दाखवत आहेत महायुतीला.
काय नेमकं वाटतं, आकडे बदलू शकतात?
आकडे बदलायचं नाही, आकडे ऑलरेडी ठरलेले आहेत. देशातल्या लोकांनी अगोदरच निर्धार आणि संकल्प केलेला, अबकी बार चारसो पार, आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे. त्यामुळे ह्या आकड्यांमध्ये कुठलाही बदल होणार नाही. ओपिनियन पोल बदलत बदलत चार तारखेला चारसो पार होऊन जाणार.
नक्कीच राहुल गांधी ज्या पद्धतीने टीका करतात, दीडशेही पार करणार नाहीत म्हणतात सत्ताधारी.
त्यांनी कदाचित स्वतःची आकडेवारी सांगितली असेल.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर राहुल शेवाळे या ठिकाणी मुंबईत दाखल झालेले आहेत आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकावर जाऊन त्यांनी अयोध्येतून मिळालेला धनुष्यबाण दाखवलेला आहे आणि त्यासोबतच आता प्रचाराला सुद्धा सुरुवात करतायत. हजारोच्या संख्येने कार्यकर्ते त्यांच्या प्रचार यात्रेमध्ये सहभागी होतात. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.